आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीने यंदा गोकुळाष्टमी सोरेगावच्या हबीबा आश्रमात साजरी करण्यात आली.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे यंदा श्रावण महिन्यातील गोकुळाष्टमी सोरेगावच्या हबीबा बालकाश्रमात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बदलापूरमधील अत्यंत घृणास्पद बाललैंगिक अत्याचाराचा निषेध करण्यासाठी तसंच मोकाट नराधमांना लवकरात लवकर जेरबंद करून पीडितेला तात्काळ न्याय मिळण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या हंडीवर समाज प्रबोधनपर चित्रफीत लावण्यात आली. आश्रमातील मुलांनी दहीहंडीभोवती फेर धरून गाणी नृत्य सादर केलं. त्यानंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदाला पाचशे एक रुपयांचं बक्षीस देऊन त्यांचा उत्साह वाढवण्यात आला. या कार्यक्रमाला आस्थाच्या महिला सभासद निलिमा हिरेमठ, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, नीता अकुर्डे, संगीता छंचुरे, विद्या माने, ज्योत्स्ना सोलापूरकर, सुवर्णा पाटील, मोनिका कविता कोडवाल, सत्यम सोलापूरकर, धर्मा कोडवाल, आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे यांची उपस्थिती होती. हबीबा बालकाश्रमाच्या वतीनं सुवर्णा बेले यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी तर आभार प्रदर्शन सोलापूरकर मॅडम यांनी केलं.
ज्योत्स्ना सोलापूरकर, आस्था रोटी बँकेतर्फे आम्ही सध्या जनजागरण करण्यासाठी जे अ, कलकत्त्यामध्ये हे झालेत लैंगिक अत्याचार, त्याच्या संदर्भात आम्ही जनजागृती करण्यासाठी आज हबीब अ, बालकाश्रममध्ये आज आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम ठेवला. त्याबद्दल आम्ही हे केले, म्हणजे हे सगळं केलेलं आहे. अ, लैंगिक अत्याचार ह्याबद्दल सगळीकडे जनजागृती व्हावी, कसे करावं यासाठी आम्ही हे हे केलेलं आहे.
जन्माष्टमीनिमित्त गोप गोपाळकाला केला, दहीहंडी फोडली. इथल्या मुलांना खूप आनंद झाला. दहीहंडी म्हटलं की नॉर्मली कसं असतं की असं रस्सीवरती सगळं डेकोरेशनचं सामान वगैरे, पण ह्यावेळेस यांना आम्ही डेकोरेशनचं सामानामध्ये एक ॲडिशनल केलेलं आहे. सध्या एक जिवंत प्रश्न आहे की जे आता सध्या आपण ऐकतोय कानावरती की मुलींवरती अत्याचार होत आहेत, अगदी लहान चार वर्षाची चिमुरडी असो किंवा एखादी शिकलेली डॉक्टर असो, तर हे जे चाललेलं आहे ते किती गैर आहे ह्याची एक जनजागृती आस्था फाउंडेशनतर्फे केली जात आहे.